नमस्कार मंडळी, टिटवी हा आकर्षक पक्षी असून सहावी इंद्रिय क्षमता जबरदस्त असते. अनेक पक्ष्यांमध्ये सिक्स्थ सेन्स असतो. काही पक्ष्यांना अद्वितीय अशी अंतर्प्रेरणा असते. पक्ष्यांना त्यांच्या सभोवतालच्या जगात वावरताना नैसर्गिकरित्या काही गोष्टींची देणगी असते. पक्ष्यांचे काही संकेत तर मानवी आकलनाच्या पलीकडील गोष्टी कशा समजतात हे आज आपण बघणार आहोत. टिटवीच्या सहाव्या इंद्रियाचे रहस्य उलगडण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. टिटवीचे प्रामुख्याने दोन प्रकार आहेत. लाल आणि पिवळी चोच असणाऱ्या या पक्षाला इंग्रजीमध्ये red wattled lapwing आणि yellow wattled lapwing म्हणून ओळखले जाते. टिटवी हा अतिशय संवेदनशील आणि भित्रा पक्षी आहे. जंगलात आणि पाणथळीच्या गवताळ प्रदेशात टिटव्या दिसून येतात. पूर्वीपासून टिटवीच्या ओरडण्याचे कुतूहल आजही लोकांमध्ये दिसून येते. शकूनशास्त्रातही टिटवीच्या ओरडण्याचे शुभ अशुभ संकेत सांगितलेले आहेत. त्यानुसार टिटवी पक्षी ओरडत असेल तर काहीतरी संकट येईल असे म्हणतात, तर टिटवी रात्री ओरडत असेल तर एखादी वाईट बातमी मिळेल असे म्हटले जाते. टिटवी पक्षी जोडीने शेतात वावरताना दिसला तर त्यावर्षी चांगले उत्पादन येईल किंवा हवामान पाऊस पाणी चांगले राहील असे संकेत असतात. टिटवीला अंतर्प्रेरणा असल्याने तिला बारीक आणि छोट्या गोष्टींचा अंदाज येतो. ती ओरडत असते त्यामुळे. त्यातही टिटवीचे ओरडणे आणि टिटवी रडणे असे दोन प्रकार आहेत. काही भागात टिटवी दिवसा ओरडत असेल तर चांगल्या गोष्टी घडतील किंवा नवीन बातमी ऐकायला मिळेल असे संकेत असतात. तर टिटवी रात्रीच्या वेळी रडत असेल तर एखादी वाईट बातमी ऐकायला येईल असे संकेत असतात. टिटवीच्या या संकेतांबद्दल वैज्ञानिक दृष्टीने शोध घेतला तर अनेक रहस्यमय गोष्टींचा उलगडा होतो. टिटवीला सहावे इंद्रिय असते, त्यामुळे तिला आजूबाजूच्या परिस्थितीबद्दल अंदाज घेता येतो. टिटवीमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असेल तर ती म्हणजे धोका ओळखण्याची क्षमता. टिटवीमध्ये असलेल्या या सहाव्या इंद्रिय क्षमतेमुळे तिला लांबूनच साप किंवा मानवासारख्या ज्या भक्षकांच्या उपस्थितीची जाणीव होते. शास्त्रज्ञांचा टिटवीबद्दल असा विश्वास आहे की पक्ष्यांची ऐकण्याची आणि पाहण्याची तीव्र भावना तसेच त्यांच्या उच्च विकसित मज्जासंस्थेमुळे ही क्षमता प्राप्त झाली आहे. टिटवीला सहाव्या इंद्रिय क्षमतेमुळे अगोदरच धोक्याची जाणीव होत असल्यामुळे ती नैसर्गिक अधिवासात राहत असताना सुरक्षित आणि सतर्क राहू शकते. टिटवी जेव्हा अशी धोक्याची किंवा असुरक्षिततेची भावना निर्माण होते तेव्हा ती ओरडताना दिसते. तिच्या संकेतांकडे लक्ष दिले तर मानवालाही त्याचा उपयोग होतो. तर मंडळी, पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही ही टिटवी बघाल तेव्हा एक सुंदर व विशिष्ट शैलीतील पक्षी म्हणून न पाहता टिटवी पक्षाकडे सहावे इंद्रिय देखील आहे, जे त्याला जंगलात सतर्क राहण्यास मदत करते. सिक्स्थ सेन्स संदर्भात असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जवळच्या व्यक्तींना शेअर करा. धन्यवाद.